नमस्कार, मी पद्मजा, राजाराणीज वर्ल्ड या आपल्या यूट्यूब चॅनलवर मी आपल्या सर्वांचं मनापासून स्वागत करते. तर आज आहे शनिवार आणि शनीसाठी नैवेद्य करायचं, शनिवारासाठी नैवेद्य करायचं आहे. आमच्या इकडे अशी हे आहे की श्रावणामध्ये शनिवारी, एखाद्या शनिवारी नैवेद्य करायचा आणि तो देवळात द्यायचा. तर त्यासाठी मी करणार आहे, शेअर करते तुमच्याशी. तर लावून घेतलेलं आहे आणि आता आधी खरडा करून घेणार. काल म्हणजे करून घेणार होते, पण काल पण कसं शुक्रवार, त्यामुळे जराशी कामाची गडबड असते. श्रावण महिन्यात असते जराशी कामाची गडबड, कारण देवाचं आपण काहीतरी करतो, घरातलं इतर काहीतरी असतं चालू. तर आता खरडा आधी करून घेते, म्हणजे मला पीठ मळायला बरं. बटाटे उकडून घेतले, ते थंड करायला ठेवलेले. कुकरमध्ये भात आणि डाळ लावलेली आहे. बाकीचं शेअर करतेच, काय काय कसं नैवेद्य देतात आमच्याकडे वगैरे. तर चला स्टार्ट करते. खरडा करण्यासाठी इथं मी हिरव्या मिरच्या धुवून घेतल्या आणि मध्यम काप करून तेलामध्ये कढईत भाजत ठेवलेल्या आहेत. तर अशा कलरवर भाजणार आहे सगळ्या मिरच्या. तर ह्या भाजून घेते आणि मग खरडा करते. तर आता थंड झाल्यावर या मिक्सरमध्ये घेतले आहेत. त्यात आता आलं, लसूण, मिरची भाजलेली जी आणि मीठ, जिरे, कोथिंबीर चिरून घालणार आहे. तरी वाटून घेते. इथे मी वड्यासाठी हे पीठ घेतलेलं आहे. तर गव्हाचं पीठ आणि गव्हाचं पीठ म्हणजे यामध्ये जास्त घ्यायचं, जोंधळ्याचं जरासं अगदी घ्यायचं, बेसनचं पीठ म्हणजे हरभरा डाळ किंवा आपण चणा डाळ म्हणतो त्याला ते, आणि तांदळाचं जरासं पीठ. गव्हाच्या पिठाचं प्रमाण जरा जास्त ठेवायचं, कारण हे आपण लाटून वडे करणार आहे. तर सगळी पिठं घेतलेली आहेत मी चाळून आणि त्यामध्ये आता मीठ घालून घेतले, चवीप्रमाणे मीठ घालायचं. आणि यामध्ये आता हिंग टाकून घेतलेलं आहे, हळद, हळद कलरसाठी म्हणजे छान वाटतो तो कलर, कारण आपण खरडावर घालतो मग हिरवा पिवळा कलर मस्त वाटतो, केल्यावर मग छान वाटतात. धनेपूड जरा जास्त घालते मी, कोथिंबीर घालतेच तर म्हणजे खरड्यामध्ये घातलेलीच आहे वाटून, तरी पण धनेपूड जरा जास्त घालते. गरम मसाला जरासा घातला, जिरेपूड आणि खरडा. तर खरडा थोडा घातलेला दिसतोय, कारण खरडा आपण जेव्हा वाटून घेतो त्या भांड्याला जर लागलेलं असतं ते आजूबाजूला. तर हे आधी मिक्स करून घेते सगळे मसाले पिठाला, तर आणि मग ते पाणी घालून मळते. तर हे भांड्याला सगळं लागलेलं होतं खरड्याचं, ते असं पाणी घेतलं आणि मग बाकीचं पाणी घालून घट्ट असं मळून घेणार. जरासा खरडा आणि घातला त्या अंदाजाने मग आपल्याला घेता येतो. हे असं मळून पीठ ठेवलं, म्हणजे आधी मळून ठेवलं की छान मुरतं आणि छान वडे होतात, कारण मसाले त्यात मुरले जातात. आता मळून पीठ ठेवलेलं आहे, कुकर झालेलाच आहे. आता भाजी टाकून घेते. बटाट्याची भाजी करते नैवेद्यासाठी. तर नेहमीची आपण फोडणी टाकतो तशीच मी ही बटाट्याच्या भाजीची फोडणी टाकते. जिरे, मोहरी ते चांगले तडतडले की मग कढीपत्ता आणि खरडा घालणार आहे, त्यामुळे मिरची इथं घातलेली नाही आधी, कारण खरडा नंतर घालायचा. तर आता कांदा घालून कांदा आधी थोडा वेळ भाजून घेणार आणि मग खरडा घालणार. आता खरडा केलेलाच आहे म्हणून खरडा घालते, मग काही वेळेला मिरची पण घालते. तर खरडा पण त्यामध्ये कांद्यामध्ये छान भाजून घ्यायचा आणि मग बाकीचं बटाटे उकडून थंड करत ठेवलेले ना, ते सोलून त्याच्या फोडी वगैरे करून घेतलेल्या आहेत. आणि आता कांदा खरडा सगळं ते भाजून घेतले आणि हळद बटाट्यातच टाकून घेतलेली आहे आणि मस्तपैकी इथं भाजी अशी मिक्स करून घेतली आणि जरा वेळ अगदी वाफ देऊन घ्यायची याला. तर असं झाकण ठेवून वाफ देऊन घेतलेली आणि हलवून बघते झाली आहे तयार भाजी. तर तोपर्यंत मी भाजी करत करतच वरण करून घेतलेलं, तर असं वरण पण तयार झालेलं आहे. आता बाकी राहिले ते म्हणजे वडे करायचे, तर ते करूया आता. त्यासाठी आता काय करणार, एक मोठी पोळी लाटून घेणार आणि आपण पुऱ्या करतो ना त्या टाईपमध्ये करून घ्यायचे. तर हे पीठ बघा मस्तपैकी आता मगाशापेक्षा पण कलर किती छान आला आहे. सगळे मसाले वगैरे हळद वगैरे मुरलेली आहे बघा. आणि आता हे लाटून घेते, तळून झाले की पहिले नैवेद्य काढून देते सगळे आणि मग मुलं जेवायला बसले, मुलांना भूक लागते अशा वेळेला, असं आणि काहीतरी पदार्थ असला की त्यांना जास्त भूक हे होते. तर लाटून घेते पटपट. आता वडे करून घेते आणि वड्यासाठी असं लाटून आधी आपण जशा पुऱ्या पाडतो ना तसं हे पुऱ्या पाडून घ्यायच्या आणि तळायचं. तळलं की पहिले नैवेद्य भरायचा घरातला, गाईचा, शनी महाराजांचा, म्हणजे शनिदेवाचा असं भरायचा, द्यायचे नैवेद्य आणि मग नैवेद्य दाखवून आपण जेवायचं.
वडे लाटायला घ्यायच्या आधीच मी काय केलेलं, तेल तापत ठेवलेलं कढईत, म्हणजे तापेपर्यंत पहिली पोळी लाटून पुऱ्या पडून होतात. तर हे असे वडे करून घेते. मोठे मोठेच वडे केलेले आहेत. तर लहान लहान वडे करत बसण्यात काही हे नाही, म्हटलं मोठे मोठे करूया. तर मोठे मोठे वडे केले. आता तेल तापेलच आणि चटकन तळून घेईल. तर पीठही मस्तपैकी झालेलं, अगदी पातळही हे करायचं नसतं किंवा घट्टही करायचं नसतं, बऱ्यापैकी मध्यम. पातळ केलं की ते नाही लाटता येणार त्यामुळे, आणि अगदी घट्ट ठेवलं की आपल्याला लाटायला हे होणार, त्यामुळे मध्यम असं पीठ आहे. लक्षात येत असेल तुम्हाला मी लाटताना किंवा हे पीठ आजूबाजूचं काढते लक्षात येत असेल कशाप्रमाणे मळायचं आहे ते. तर मध्यम असं मळून ठेवलेलं होतं. तर आता तेल तापलेलं आहे काय बघून मग टाकून घेते. अजून तेल तापलेलं नाही आहे तोपर्यंत दुसरी पण लाटून घेते पोळी. तेल तापलं की मग हे वडे तळून घेते. आधी तापलं आहे का बघते, कारण तापलं नव्हतं म्हणूनच दुसरी पण पोळी लाटायला घेतली. तर आता तेल तापलेलं असणार बऱ्यापैकी, आणि तेल कडकडीत आधी तापवून घेतलं आणि मगच हे वडे टाकले. तर मस्तपैकी सोनेरी कलरवर किंवा आपल्याला जरासे चॉकलेटी कलरवर तळून जसे आपल्याला आवडतात तसे तळून घ्यायचे. तर मस्तपैकी टमटमीत बघा फुगलेले आहेत, मस्तपैकी फुलले आहेत आणि कलर तर इतका सुंदर येतो त्याचा, मस्त येतो कलर आणि चवीला पण छान लागतं, कारण सगळे मसाले वगैरे खरडा फार छान टेस्ट लागते त्याची. तर मुलांना चहाबरोबर पण आवडतात ते, खातात काही जण चहाबरोबर पण, असे जेवणाबरोबर पण आणि चहाबरोबर पण छान लागतात. तर हा इथे बघा मी शनीचा म्हणजे शनी महाराजांचा नैवेद्य भरला आहे. भातावर वरण, दही, वडे, भाजी असा नैवेद्य, त्याच्याचबरोबर कापूर, नारळ वगैरे उदबत्ती असं द्यायचं देवळात.
ए बाळा, झालंय रे.
आणि हा गाईचा काढलेला आहे आणि घरच्या देवांना पण काढून ठेवलेला, तो दाखवून झाला पण दाखवायचा विसरला. आता हे सगळे असे वडे तयार झालेले आहेत आणि सुंदर होतात, एकदम चवीला छान होतात, कारण सगळी पिठं आहेत आणि मसाले आहेत. तळलेले असले तरी पौष्टिक असतात, तळलेलं पण खावं. जसं उकडलेलं आपण खात असतो तसं तेलही आवश्यक असतं. आवरलेलं आहे सगळं, नैवेद्य देऊन झालेला आहे. घरातला पण नैवेद्य भरला, तो दाखवून घेतला, लक्षात नाही दाखवायचा, मुलांना पण भूक लागलेली असते त्यामुळे.
तो दाखवायचा राहून गेला. तर आज पाऊस पण आहे. मध्ये आता ऊनच किती होतं, म्हणजे इतकं ऊन होतं की असं बाहेर गेलं की असं उन्हातनं आपण उन्हाळ्यात जसं येतो ना आणि मग हे झाल्यासारखं तसं होत होतं. आणि आता पाऊस, त्यामुळे वातावरण पुन्हा असं झालं की चेंजेस झाले की वातावरणात आपलं कसं होतं, तब्येतीत पण जरासा त्रास होतो ऊन पाऊस. आता गणपती याच्यात खरं म्हणजे पाऊस जरासा हे केला असता तर सगळ्यांच्या उत्साहाला उधाण आलं असतं. तरी पण असला पाऊस नसला पाऊस, गणपती बाप्पांसाठी उत्साह असणारच. तर चला, अजून आहेत 15 दिवस, बघू कसं कसं. तर आजचा व्हिडिओ आवडल्यास नक्की लाईक, शेअर आणि आपल्या यूट्यूब चॅनलला अजूनही सबस्क्राईब केलं नसल्यास प्लीज सबस्क्राईब करा किंवा हा व्हिडिओ तुम्ही नवीनच पाहत असल्यास प्लीज सबस्क्राईब करा. पुन्हा भेटू अशाच एका नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत नमस्कार.